नमस्कार मंडळी, आजचा जेवणाचा बेत आहे मस्त असा मिक्स भाज्यांचा भात केला, बिर्याणीसारखा एकदम सडसडीत असा भात आहे आणि खायला अप्रतिम आहे, घरगुती आहे आणि झटपट असं म्हणजे कुकरमध्ये केलेला आहे. तर कसा बनवला त्यासाठी माझा पूर्ण व्हिडिओ तुम्ही नक्की पहा. आता हे मी घेतलेले आहेत घरातले जे रेग्युलर जिरा राईसचे तांदूळ आहेत ते आहेत, अडीच वाटी घेतले. हे स्वच्छ आपण धुवून घ्यायचे आणि तसेच साईडला ठेवून द्यायचे धुवून झाल्यानंतर. आता मी एक मिक्सरचं भांडं घेतलं आहे, त्याच्यामध्ये मी दोन तुम्हाला दाखवते बघा, दोन अडीच हिरव्या मिरच्या घेतल्या, कमीच घेणार आहे, जास्त नाही. लागलं तर आपण फोडणीमध्ये घालू शकतो. दोन टोमॅटो घेतले, आलं लसूण घेतलेलं आहे आणि थोडीशी कोथिंबीर घालून ह्याचं वाटण करून आपल्याला घ्यायची पेस्ट करायची आहे. तर आता मी पेस्ट करून घेते. हा भात ना एकदम अप्रतिम लागतो, लहान मुलंसुद्धा आवडीने खातील आणि एकदम छान आहे. तिखट पण थोडा कमी आहे, कारण उन्हाळ्यामध्ये आता तिखट खायला खूप कंटाळा येतो, तर त्याच्यासाठी मस्त असा हा मी भात घेऊन आलेली आहे. तर चांगली मी पेस्ट तयार करून घेतली. आता गॅसवर मी कुकर ठेवला आहे, कुकर चांगला गरम करून घेतला आहे. आता ह्याच्यामध्ये तीन चमचे तेल घातलेले आहे आणि दोन चमचे मी तूप घालणार आहे. तूप काय काय मुलं खायला बघत नाही, तर अशा तूप घालून पण भात खरं तर खूप असा मोकळा पण होतो आणि खूप छान होतो, टेस्टला खूप छान लागतो आणि मुलांच्याही पोटात जातो. आता मी थोडे खडे मसाले म्हणजे दालचिनी, लवंग, थोडंसं जिरं घेतलं आहे, काळी मिरी घेतलं आहे, असं करून मी थोडासा खडा मसाला म्हणजे दोन दोन तीन तीन असे घेतलेले आहे. आता ह्याच्यामध्ये मी एक मोठा असा कांदा म्हणजे जर मोठा नसेल तर छोटे दोन कांदे मी असे उभे चिरून घेतले, पातळ चिरून घ्यायचे आणि व्यवस्थित परतून घ्यायचे. परतून झाल्यानंतर आपण ह्याच्यामध्ये दोन शिमला मिरची घातले, ते पण मी बारीक कटिंग करून घेतलेलं आहे. तर हे पण व्यवस्थित परतून घ्यायचं. तुम्हाला पाहिजे तर शिमला मिरची आपण तुम्ही जास्त अजून वापरू शकता, मी दोनच घातलेले आहे. आता ह्याच्यामध्ये मी काजू घालणार आहे. तर काजू थोडेसे मी घेतले होते छोटी वाटीभर, त्याचे मी अर्धे अर्धे तुकडे केलेले आहेत आणि ते सुद्धा या तेलामध्ये व्यवस्थित परतून घेते. थोडीशी कोथिंबीर घालायची, तेलामध्ये जरा थोडीशी कोथिंबीर घातली की टेस्ट खूप छान लागते. नंतर वरून पण तुम्ही घाला आणि वाटणात वगैरे मी घातलेलीच आहे. आता याच्यामध्ये भाज्या ज्या तुमच्या घरात अवेलेबल असेल ते, तर मी गाजर घातले, फ्लावर घातलेले, मटार घातले, वांगी घातली, बटाटा घातले, अशा भाज्या घातल्या. तुमच्याकडे जर फरसबी असेल ती घाला. अजून काही तुम्हाला जर एक्स्ट्रा भाज्या घालायच्या जी मुलं खात नाही तुमच्या आवडीने, ते तुम्ही भाज्या याच्यात घालू शकता. आता व्यवस्थित आपण हे परतून घ्यायचं आहे. बघा आता हे व्यवस्थित परतून झालं ना की आपण ह्याच्यामध्ये पेस्ट घालायची, जी मगाशी मी टोमॅटो वगैरे केलेली पेस्ट आहे ती घालायची आणि ती व्यवस्थित परतून घ्यायची आपल्याला. आता हे व्यवस्थित परतून घेते. बघा कलर बघा आत्ताच खूप छान आलेला आहे. ह्याच्यामध्ये आता हळद घालायची आणि फक्त बिर्याणी मसाला घालायचा, लाल तिखट वगैरे काही घालायचं नाही. बिर्याणी मसाला घातल्यावर एक नंबर टेस्ट येते. आणि हळद म्हणजे तिखट कमी आहे, फक्त चवीसाठी म्हणून बिर्याणी मसाला घातलेला आहे. आता हा व्यवस्थित भात तुम्हाला परतून घ्यायचा आहे. आता ह्याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं, कारण मीठ मी अजून वापरलेलं नाही आहे, तर मीठ घालायचं आहे. शक्यतो मीठ ना थोडं कमीच घालायचं, नंतर वाटलं तर आता पाणी घालणार ना भात घा तांदूळ घालून झाल्यानंतर, त्याच्यानंतर आपल्याला मीठ कमी असेल तर आपण वरून घालायचं आहे.
आता व्यवस्थित एकदा मी परतून घेतले बघा, चांगलं असं आता तेल सुटायला लागलं. आता आता तांदूळ घालून घ्यायचा, दहा मिनटं चांगला भिजलेला आहे त्याच्यामुळे भात लवकर आपला होतो. आता भात आहे ना एकदम हलक्या हाताने परतून घ्यायचा आहे आणि मग ह्याच्यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे. तर मिक्सरचं भांडं मगाशी जरा मी पाण्याने चांगलं धुवून घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये तर आता ज्या भा वाटीने म्हणजे मापून घेतलेलं असतं त्याच वाटीच्या मापाने मी घेणार आहे पाणी. तर अडीच वाटी तांदळाला मी पाच वाटी पा पाणी घेणार आहे. तर हे मी घेतलेलं आहे. आता हे पाच वाटी मी पाणी घातलेलं आहे आणि आता काही घालायची तुम्हाला गरज नाही आहे, एवढंच पाणी घा वगैरे घातलं की तुम्हाला पाहिजे तर थोडंसं मीठ घालायचं, चव बघून मीठ घालायचं आहे आणि वाटलं थोडीशी कोथिंबीर घालायची आणि कुकर लावून चांगली तीन शिट्ट्या करायच्यात आपल्याला. आता कुकर लावलेला आहे तोपर्यंत थोडीशी कोशिंबीर करूया तोंडासाठी. तर मी असेच थोडेसे काकडी, गाजर आणि टोमॅटो आणि कांदा, थोडीशी हिरवी मिरची घालायची आणि थोडीशी कोथिंबीर घालायची. तर माझ्या मिस्टरांना अशी ना अशी खोबऱ्याची आवडते, तर मी थोडीशी खोबरं घालून केलेली आहे. आता याच्यात थोडंसं मीठ घालायचं आहे आणि मीठ घालून नंतर थोडं आता हाताने त्याला ना चांगलं असं चुरून घ्यायचं आहे, म्हणजे सगळं व्यवस्थित खोबरं वगैरे त्याच्यात लागलं पाहिजे व्यवस्थित. आता ही कोशिंबीर रेडी आहे. आता थोडंसं लिंबू घालूया, लिंबाचा रस, म्हणजे अजून चव छान येते. कांदा तुम्ही याच्यात जास्त वापरू शकता, खूप छान लागतो अशा कोशिंबीरमध्ये. मी रेग्युलर अशीच कोशिंबीर करते घरामध्ये. आणि आता म्हणजे पुलावसारखा भात केला आहे बिर्याणीसारखा, तर त्याच्याबरोबर अशी दहीची पण पाहिजे ना थोडीशी कोशिंबीर. तर मी आता अजून थोडी अजून एक प्रकारची कोशिंबीर अजून एक करते. तर त्याच्यासाठी पण मी असंच हे हे कापून घेतलेलं आहे, काकडी, गाजर, टोमॅटो, कांदा, थोडीशी हिरवी मिरची घालणार आहे, थोडीशी कोथिंबीर घालणार मी त्याच्यात आणि मेन दही घालायचे. मला ही कोशिंबीर खूप आवडते, दहीची कोशिंबीर. तर तर मी कधी मसाले भात वगैरे जर केला तर मी अशी कोशिंबीरमध्ये कोशिंबीर नक्कीच करते, मला खूप आवडतं. असं रेग्युलर पण देशील तर रेग्युलरही मी खाईल, मला खूप आवडते कोशिंबीर. आणि उन्हाळ्यात तर नक्की खावी अशी कोशिंबीर, थंडगार अशी. आता ह्याच्यामध्ये मीठ घालायचं आहे, थोडीशी साखर घालायची आहे किंचित आणि व्यवस्थित हे ढवळून घ्यायचं, मिक्स करून घ्यायचं आहे. तर आता ही मस्तपैकी अशी झटपट होणारी कोशिंबीर रेडी आहे. तुम्ही पाहिजे त्याच्यात कोबीसुद्धा घालू शकता, पण मी आपली साधी अशी केलेली आहे कोशिंबीर. आता रेडी आहे भात पण, आता चांगला आता कुकरला शिट्या झालेल्या आहेत रेडी. आणि आता मी तुम्हाला दाखवते भात. तर बघा मस्तपैकी असा मिक्स भाज्यांचा भात रेडी आहे आणि खूप छान झालेला आहे. मी खरं सांगते, तुम्ही ह्या पद्धतीत एकदा नक्की ट्राय करा. आणि बघा एकदम सडसडीत, जरा आता गरम असल्यामुळे तुम्हाला हे दिसतो, जरा थोडासा थंड झाला की अजून सडसडीत दिसणार तुम्हाला भात हा. आणि मस्त बघा काजू बिजू एक नंबर भात आहे. तर नक्की हा भात ट्राय करा, बघा खूप छान असा भात आहे, रेडी आहे. आता मी चांगलं असं प्लेटिंग पण करून दाखवते. थोडासा भात घ्यायचं, थोडी कोशिंबीर, थोडं लोणचं, खूप छान लागतं. असं हलकं फुलकं जेवण आहे, तिखट कमी आहे मेन वार्ता, आणि मुलंसुद्धा आवडीने भात खातात. माझ्या घरात तर माझी मुलंसुद्धा आवडीने खातात. तर मस्तपैकी असा हा भात एकदा ट्राय करा. आणि आणि हा भात करायला जास्त वेळसुद्धा लागलेला नाही आहे, झटपट असा भात तयार झालेला आहे. व्यवस्थित हा भाज्या वगैरे तुम्ही कटिंग करून ठेवला तर तुमचा भा भात लगेच होतो तयार. आणि हा जर आजचा मेनू तुम्हाला जर आवडला असेल,
Malvani Jyoti किचनला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक पण करा. आणि ही रेसिपी आजची कशी झाली हे मला नक्की कमेंटमध्ये पण सांगा. आणि तुम्ही माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे धन्यवाद. असेच माझे तुम्ही नवनवीन व्हिडिओ पाहत राहा. आणि चला भेटूया आपण पुढच्या रेसिपीमध्ये. धन्यवाद.